समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. कोयत्याने मारहाण करून 5 मोबाईल व सोने काढून घेणाऱ्या 3 सराईत चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, कोयत्याने मारहाण करून मोबाईल व सोने काढून घेणारे संशयित आरोपी श्रीकृष्ण उर्फ गोट्या शंकर कलढोणे, वय वर्ष 24, सध्या राहणार जयभीम कट्ट्याच्या पाठीमागे इंदिरानगर सांगली, मूळ राहणार देशिंग, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. विशाल मुरारी निषाद, वय 23 वर्षे, सध्या राहणार पाचवी गल्ली विठ्ठलनगर सांगली, मूळ राहणार मिर्जापूर पचवेड्या शिवमंदिरजवळ, वार्ड नंबर 26, गोरखपूर, जिल्हा गोरखपूर, राज्य उत्तर प्रदेश व राकेश शिवलिंग हदिमनी, वय 24 वर्षे, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली या 3 सराईत चोरट्यांना विश्रामबाग पोलिसांनी सापळा लावून ताब्यात घेतले आहे. तसेच त्यांच्याजवळील 34,000 रुपयांचे मोबाईल व सोने जप्त केले आहे. अधिक तपास विश्रामबाग पोलीस करीत आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.